हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे उन्हाळा स्पेशल पान गुलकंद ज्यूस. कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. आज आपण इथे पान गुलकंद ज्यूस करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी काही साहित्य घेतले. इथे मी बनारसी पान घेतलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याचे मी डेट काढून घेतलेले आहेत, त्याला आपलं तोडून घ्यायचं असं असे तुकडे तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये इथे मी खोबरं घेतलेले, मी ओलं खोबरं घेतले, तुम्ही सुकं हवे तर सुकंही घेऊ शकताय. त्याच्यामध्ये एक चमचा गुलकंद काढून घेते. इथे मी आईस्क्रीम घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीनुसार आईस्क्रीम घेऊ शकताय. आणि इथे बर्फाचे काही पीसेस टाकून घ्यायचे. आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये मी सब्जा टाकून घेते आणि दूध टाकायचे आपल्याला. हे गाळून घ्यायची गरज नाही आहे, कारण मिक्सरला आपण बारीक केलेलं आहे, खूप जास्त जाड ठेवलेलं नाही आहे, त्याच्यासाठी बारीक ते गाळून घ्यायची गरज नाही आहे. आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप मस्त झालेलं आहे. गरमी सुरू आहे तर आपल्याला असं गुळकंद थंड पेय आपल्याला पिणं गरजेचं आहे. पान आपलं शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम करतो. इथे बघा खूप मस्त झालेलं आहे. इथे तयार झालेला आपला थंडगार पान गुलकंद ज्यूस. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालं ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.